कोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. प्रतिभा चित्रलेखा दर विष्णू विश्ववंदिता शाहर शिवचर्चा मुद्रा भद्राय राजते. या राजाच्या राजमुद्राला व माझ्या सर्व गुरुजनांना वंदन करते आणि मी माझ्या प्रवचनास सुरुवात करते. ज्या राजांच्यामुळे आज आपण हिंदू म्हणून जगत आहोत त्या राजांचा आज आपण जय जयकार करूया. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती श्री शिवाजी महाराज की श्री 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 छत्रपती श्री शिवाजी महाराज की श्री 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 छत्रपती श्री शिवाजी महाराज की. नवव्या अध्यायातली 1 नंबरची ओवी, यामध्ये ज्ञानोबाराय सांगतात, जे ज्ञान गंगे नहाले पूर्णता जेवनी धाले, जे शांतीसी आले पालव नवे. जे ज्ञान गंगे नहाले पूर्णता जेवनी धाले, जे शांतीसी आले पालव नवे. यामध्ये ज्ञानोबाराय सांगतात की ज्यांनी ज्यांनी ज्ञान गंगेमध्ये आंघोळ केली, स्नान केलं, त्यांच्या मनातील काम, क्रोध, मोह, माया, मत्सर, अहंकार, लोभ हे सगळे षडविकार दूर झाले आणि ते देवाच्या नामस्मरणाला लागले. देवाचं नामस्मरण करत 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 देवाच्या नामस्मरणाने त्यांचं पोट भरलं आणि त्यांना तृप्तीचा ढेकर आला. ते शांतीसे आले, शांत झाले, नम्र झाले.
त्यांच्या चेहऱ्यावर नवीन तेज दिसू लागलं, नवीन चैतन्य दिसू लागलं आणि त्यांना एक नवीन पालवी फुटली. म्हणून ज्ञानोबाराय म्हणतात, जे ज्ञान गंगे नहाले पूर्णता जेवनी ढाले, जे शांतीसी आले पालवनवे. मग ती ज्ञान गंगा कोणती? लोपाले ज्ञान जगी. ती ज्ञान गंगा म्हणजे लोपलेली. गुरु परंपरेने ती ज्ञान गंगा कोणाला, कशी आणि कोणी दिली हे मी तुम्हाला सांगते. भगवान श्री शंकरांकडून मच्छिंद्रनाथांना, मच्छिंद्रनाथांकडून गोरक्षनाथांना, गोरक्षनाथांकडून गहिनीनाथांना, गहिनीनाथांकडून निवृत्तीनाथांना, निवृत्तीनाथांकडून ज्ञानोबारायांना मिळाले. ज्ञानोबाराय म्हणाले, दादा आपण ज्ञान मिळवलं, ते ज्ञान आपण आपल्यापाशीच ठेवलं, आपण जगाला दिलं का? नाही, ते ज्ञान आपण जगाला देऊया. म्हणून ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी सारखा महान ग्रंथ सांगितला आणि तो महान ग्रंथ सच्चिदानंद बाबांनी लिहिला. ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी सारखा महान ग्रंथ या जगाला दिला. गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी ब्रह्मानंद लहरी प्रगट केले. ज्ञानोबारायांनी त्यातलंही सोपं करून दिलं. 28 अभंगाचा हरिपाठ लिहिला. अभिनाथ गुरु सखळ सिद्धांचा मच्छिंद्रतयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्रतयाचा, मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, गोरक्ष ओळला गहिनी प्रती गोरक्ष ओळला, गहिनी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेवासार चोजविले ज्ञानदेवासार. अशा प्रकारे ती ज्ञानगंगा आपली सर्वांकडून, अख्ख्या ज्ञानोबारायांकडून अख्ख्या जगाला मिळाली. आपल्याला जर ती ज्ञानगंगा प्राप्त करायची असेल तर संतांची संगत केली पाहिजे आणि संतांची संगत करून देवाचं नामस्मरण केलं पाहिजे, तेव्हा ते ज्ञान आपल्याला प्राप्त होईल. संतांची संगत का करायची? तर संत अवतार तुम्हा धराया कारण उद्धाराया जन जड जीव. संत जड जीवांचा उद्धार करतात. माझ्या तुकोबारायांना मंबाजी बुवांनी काट्याच्या काठीने मारलं तरी माझे तुकोबाराय मारल्यामुळे हात दुखत असतील म्हणून तेलाची वाटी घेऊन हात चोळायला गेले.
आणि त्यांचा उद्धार केला. माझ्या ज्ञानोबारायांना विसोबा शास्त्री यांनी खूप त्रास दिला, पण माझ्या ज्ञानोबारायांनी त्यांचा उद्धार केला. एक वेळ माझ्या ज्ञानोबारायांना इंद्रायणीमध्ये स्नान करून दिलं नाही हो, आणि त्याच इंद्रायणीमध्ये आपण स्नान केल्याशिवाय ज्ञानोबारायांचं दर्शन घ्यायला जात नाही. ज्या ज्ञानोबारायांना कोणी माधुकरी दिली नाही, त्याच ज्ञानोबारायांच्या सोहळ्यामध्ये आज पंचपक्वानांच्या पंक्ती असतात. माझी उलुशी मुक्ताई 14,000 वर्ष जगलेले, 1400 वर्ष जगलेले चांगदेव स्वामी यांची गुरु झाले. माझ्या नामदेवरायांच्या हातून देव जेवला. नोहे हा सामान्य महिमा संतांचा, नोहे हा सामान्य महिमा संतांचा, नैवेद्य हातीचा मूर्ती जेवे, नैवेद्य हातीचा मूर्ती जेवे. माझ्या नामदेवरायांच्या हातून देव जेवला. संत जड जीवांचा उद्धार करतात. आपल्या मुलांच्या मुंजी व्हाव्यात म्हणून विठ्ठल पंत आणि रुक्मिणी आई साहेब यांनी इंद्रायणीच्या डोहामध्ये देहांत प्रायश्चित्त घेतलं. एकदा निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताई ही चार भावंड शुद्धीपात्र मागण्यासाठी पैठणला गेली. पैठणमध्ये पोहोचतात आणि ते एक धर्मशाळा असते, त्या धर्मशाळेमध्ये ते शुद्धीपत्र मागतात. त्यांना ते पहिल्यांदा नाकारतात. ते म्हणतात, तू स्वतःला ज्ञानी समजतोयस ना, तू म्हणतोयस ना चराचरामध्ये देव आहे, प्रत्येकामध्ये देव आहे, तर तो बघ तो रेडा चाललाय, त्याचंही नाव ज्ञान आहे आणि तुझंही नाव ज्ञानोबा आहे. तू त्या रेड्याच्या मस्तकावर हात ठेव आणि तुझ्यासारखं बोलायला लाव. त्यावेळी ज्ञानोबाराय आपल्या गुरूंकडे बघतात, म्हणजेच निवृत्ती दादांकडे बघतात. निवृत्ती दादा त्यांना डोळ्याने कृपाशीर्वाद देतात आणि ते त्या रेड्याच्या मस्तकावर हात ठेवतात आणि वेद बोलतात. तसं तो रेडा मागणे वेद बोलतो. रेड्या मुखी वेद बोलिविला, गर्भ द्विजांचा हरपिला, शांती रूपे प्रगटला ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा. एकदा निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई ही चार भावंड एका भिंतीवर बसलेली असतात. त्यावेळी सर्व गावकरी ज्ञानोबारायांना सांगत येतात, चांगले स्वामी आलेत, वाघावरून बसून आले, त्यांच्या हातामध्ये सर्पाचा चाबूक आलाय.
ज्ञानोबारायांना ते भेटायला का आले होते? कारण त्यांनी ज्ञानोबारायांची कीर्ती ऐकली होती, त्यांना ज्ञानोबारायांना भेटायचं होतं. चिरंजीव लिहावं तर ज्ञानाने मोठे आहेत, नमस्कार लिहावं तर वयाने लहान आहेत. काय लिहायचं हे सुचेना त्यांना. त्यांनी कोरं पत्र ज्ञानोबारायांना पाठवलं. ज्ञानोबारायांनी ते पत्र उघडून बघितलं. त्यावेळी मुक्ता म्हणते, दादा 1400 वर्ष जगलेला चांगदेव तो कोरा तो कोराच राहिला, अशी मुक्ताई म्हणते. त्यावेळी ज्ञानोबाराय म्हणतात की मुक्ता असं बोलू नये, आपण लहान आहे. पण मुक्ता म्हणते, दादा या कोऱ्या पत्राचं उत्तर म्हणून तू काहीतरी पाठव. त्यावेळी ज्ञानोबाराय त्या पत्राचं उत्तर म्हणून चांगदेव 65 पाठवतात. त्यांना राग येतो, त्यांना अहंकार होतो आणि ते ज्ञानोबारायांना भेटायला येतात. ज्ञानोबारायांना भेटायला येतात. ज्ञानोबाराय ना सांगत येतात की चांगदेव स्वामी आलेत, वाघावरून बसून आलेत. मग ते आपल्या गुरूंकडे बघतात आणि त्या भिंतीवर हात ठेवतात आणि म्हणतात, चल माय. तशी ती भिंत उडायला लागते. ती भिंत चांगदेव स्वामींपाशी पोहोचते. त्यावेळी चांगदेव स्वामी आश्चर्यचकित होतात आणि चांगदेव स्वामी म्हणतात की माझ्याकडे तर सगळं सजीव आहे आणि हा निर्जीवरून आलाय. ते ज्ञानोबारायांना साष्टांग दंडवत घालतात आणि तिथे एकच जयघोष होतो, जय तू ज्ञानेश्वर, जय तू ज्ञानेश्वर, जय तू ज्ञानेश्वर, जय तू ज्ञानेश्वर. चालविली जड भिंती, हरली चांगयाची भ्रांती, मोक्ष मार्गाचा सांगती ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा. माझ्या ज्ञानोबारायांनी जड जीवांचा उद्धार केला. आज आपण आळंदीमध्ये गेलो, ज्ञानोबारायांचं दर्शन घेतलं, ज्ञानोबारायांच्या भिंतीचं दर्शन घेतल्याशिवाय आपली प्रदक्षिणा पूर्ण होत नाही. ज्ञानोबारायांनी रेडा सजीव आहे, रेडाचा उद्धार कोणीही करू शकतं, कोण पण संत करू शकतात, पण जड भिंतीचा उद्धार कोणीही करू शकत नाही. तो उद्धार माझ्या ज्ञानोबारायांनी केला. पैठणवरून परत येत असताना सच्चिदानंद बाबा मृत झालेले असतात आणि त्यावेळी त्यांची पत्नी त्यांच्या मुलाला सांगते की तुझ्या बाबांची एकच इच्छा होती की ज्ञानोबारायांना भेटायची, तू ज्ञानोबारायांना बोलून आण. त्यावेळी तो ज्ञानोबारायांच्या शोधात जातो, ज्ञानोबारायांना हाका मारतो. ऊन रखरखत असतं, एका आडापाशी जातो आणि त्याला चक्कर येते, तो तिथे पडतो. तिथे ज्ञानोबाराय येतात आणि ज्ञानोबाराय मुक्ताईला म्हणतात, मुक्ताई पाणी आण. त्यावेळी मुक्ताई पाणी आणते. ते त्या डोळ्यावर त्यांच्या पाणी शिंपडतात आणि ते म्हणतात, तू का म्हण आला होतास इथे? त्यावेळी तो म्हणतो की मी ज्ञानोबारायांच्या शोधामध्ये आलो आहे. तुम्ही ज्ञानोबारायच आहात ना? माझ्या बाबांची इच्छा होती की तुम्हाला भेटायची, तुम्ही आमच्या घरी चला. मग तो ज्ञानोबारायांना घरी घेऊन जातो. त्यांची पत्नी ज्ञानोबारायांच्या पाया पडते. त्यावेळी ज्ञानोबाराय तिला आशीर्वाद देतात, सौभाग्यवती भव. त्यावेळी त्यांची पत्नी म्हणते की महाराज, तुम्ही मला हा आशीर्वाद या जन्मी देताय की पुढच्या जन्मी? माझा पती तर मृत झालाय. मग ज्ञानोबाराय सच्चिदानंद बाबांकडे जातात, सच्चिदानंद बाबांना उठवतात, सच्चिदानंद बाबांच्या डोक्यावर हात ठेवतात, सच्चिदानंद बाबांना हाक मारतात. सच्चिदानंद बाबा उठतात आणि ज्ञानेश्वरी सारखा महान ग्रंथ, ती ज्ञानगंगा, ते ज्ञान ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून अख्ख्या जगाला दिलं. गीता अलंकार नामा ज्ञानेश्वरी ब्रह्मानंद लहरी प्रगट केली, ब्रह्मानंद लहरी प्रगट केली. सहज बोलणे हित उपदेश करोणे सायास शिकविती. माझ्या मराठी बोलू कौतुके, परी अमृता तेही पैजा जिंके. अशा मराठीचा अभिमान सांगणारे ज्ञानोबारायांची छोटी बहीण संत मुक्ताई हिने ज्ञानोबारायांना केलेला उपदेश मी तुम्हाला सांगते. वेळ दुपारची, ज्ञानोबाराय माधुकरी मागत होते. कोणी त्यांना माधुकरी देत होतं, कोणी नव्हतं देत. कोणी ज्ञानोबारायांना बघून दार बंद करत होतं, तर कोणी माझ्या ज्ञानोबारायांना वाईट वाईट बोलत होतं. ओम भिक्षाम देही, ओम भिक्षाम देही, ओम भिक्षाम देही असं म्हणत म्हणत असं करत करत फिरून एका घरासमोर येतात आणि तिथे म्हणू लागतात, ओम भिक्षाम देही, ओम भिक्षाम देही. आतून एक कर्मठ माणूस बाहेर होतो. त्याने ठाडकन दार बंद केले. ज्ञानोबाराय पुढे निघाले. त्या कर्मठ माणसाने दार उघडले आणि म्हणाला, ए पोरा इकडे इकडे, तू संन्यासाचाच पोरगा ना, तुला भिक्षा पाहिजे का? ये ये, हे धर पीठ. पीठ म्हणून झोळीमध्ये माती टाकली. ज्ञानोबाराय पुढे निघाले.
मान खाली घालून पुढे निघाले. पुन्हा त्या कर्मठ माणसाने झोळी सोडली, म्हणाला, या भाकरी पण घेऊन जा. भाकरी म्हणून झोळीमध्ये शेणाच्या गोऱ्या टाकल्या. ज्ञानोबारायांना वाईट वाटलं, खूप वाईट वाटलं. ज्ञानोबाराय जड पावलाने आपल्या खोपटाकडे गेले, खोपटात गेले, रडत बसले, देवाची साधना करत बसले. त्यावेळी एक सायंकाळ झाली होती. इकडे मुक्ताईने विठ्ठलाच्या मूर्तीसमोर सांजवात लावली. ती मूर्ती तिच्या आई बाबांची आठवण. ती हात जोडून रामरक्षा म्हणू लागली. रामरक्षा म्हणत असताना तिला चाहूल लागली की ज्ञानदादा आलाय. तिने पटकन रामरक्षा उरकली आणि आपल्या भावांसाठी पानं मांडली. निवृत्ती आणि सोपान दोघे येऊन बसले. त्यावेळी तिने विचारलं, हे काय दोघेच कसे, ज्ञानदादा कुठं आहे? त्याला भूक नाही म्हणतो. सोपानाने उत्तर दिलं, त्याला भूक नसायला काय झालं, थांब मीच बोलून आणते. असं म्हणून मुक्ताई खोपटात जाते. ते खोपट तिच्या ज्ञानदादाची एकांत जागा. गवत रचलेल्या जागेत तो लोहर येईल तेव्हा जाऊन बसायचा. दादाची झोळी तर इथेच दिसते. अगं बाई, या झोळीत तर माती आणि शेणाच्या गोऱ्या कोणा दृष्ट माणसाने केल्या असावे, म्हणूनच ज्ञानदादा रुसून बसलाय. ए ज्ञानदादा ताटी उघडणारे, ए ज्ञानदादा उघडणारे, ताटी ताटी उघडणारे ज्ञानदादा, ज्ञानदादा ताटी उघडणारे. चिंता क्रोध मागे सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ईश्वरा गे झाले वन्नी, संत सुखे व्हावे पाणी, विश्वपट ब्रह्म दोरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. ए ज्ञानदादा, तूच सांगतोस ना कोणी वाईट वागलं तर क्षमा करावी, आणि आज तूच रागवून बसलायस. अरे या उर्मट लोकांवर, साऱ्या जगावर रुसायचं, तुम्हा संत मंडळींवर खूप मोठी जबाबदारी आहे. अरे शेत पिकतं तिथे तण उगवायचंच, फुले फुलतात तिथे काटे खुपायचेच, केवढा फुलतो तिथे नाग निघायचेच. असं रे का दादा, सारं जग जरी आगीसारखं दाहक झालं तरी संतांनी पाण्यासारखं शीतल असावं. दाताने जीभ चावली म्हणून कोणी काही बत्तीशी तोडतं का रे? या उर्मट लोकांवर, साऱ्या जगावर रुसायचं, तुम्हा संत मंडळींवर खूप मोठी जबाबदारी आहे. तुम्ही अवघ्या विश्वाला तारायला हवं.
ए ज्ञानदादा, दमले रे मी, माझे पाय दुखले, तुला तुझ्या बहिणीचे दया नाही येत का रे? विसरणारे राग या दिनदुबळ्या लोकांसाठी दार उघड, अंधारात चाचपडणाऱ्या समाजासाठी दार उघड, ज्ञानाचे दिवे लावण्यासाठी दार उघड, तुझे सामर्थ्य दाखवण्यासाठी दार उघड. दादा दार उघड, दादा दार उघड, दादा दार उघड. मुक्ताईची घारीत असलेली साद ऐकून ज्ञानोबाराय खडबडून जागे झाले. दारात उभे राहिलेल्या मुक्ताईला उचलून घेतलं आणि म्हणाले, मुक्ता, तू आज माझी उद्धार करते झाली आहेस. तू मला संतांच्या ठाई असणाऱ्या गुणांची आठवण करून दिली आहेस. मला विश्व कल्याणाच्या कार्यामध्ये भाग घ्यायचा. खरोखरच मुक्ताईने ज्ञानोबारायांना अध्यात्म कसे जगावे हे दाखवून दिले, हे दाखवून दिले. आपणही सर्वांसाठी मुक्ताईकडे एक मागणे मागूया. सर्वे पिसुनक संतु, सर्वे संतु निरामया, सर्वे भजनी पश्यन्तु, मा कच्चित् दुःख मा पुण्या. आपणा सारिके करीती तात्काळ. एकदा गावबा आणि गावबाची आई एकनाथ बाबांकडे जेवायला आली. त्यावेळी प्रसाद होता पुरणपोळीचा. पुरणपोळी गावबाने खाल्ली आणि त्याला इतकी आवडली, इतकी आवडली की तो आईला रोज हट्टच करू लागला. आई मला पुरणपोळी दे, आई मला पुरणपोळी दे, आई मला पुरणपोळी दे ना ग, आई मला पुरणपोळी दे ना ग, असं तो रोज आईला हट्ट करू लागला. आई त्याला समजवायची, नको ना मला हट्ट करू, मी तुला घालू शकत नाही, नको मला हट्ट करू. तरी तो रोज हट्ट करायचा. मग एके दिवशी गावबाची आई गावबाला एकनाथ महाराजांकडे घेऊन येते आणि एकनाथ महाराजांना म्हणते, हा मला रोज पुरणपोळीचा हट्ट करतोय, पण मी घालू शकत नाही हो, आणि माझी एवढी परिस्थिती नाहीये, तरी तो मला रोज हट्ट करतोय. त्यावेळी एकनाथ बाबा म्हणतात, त्याला राहू दे इथे, खाईल आणि एका कोपऱ्यामध्ये झोपेल, असं सांगतात. मग असं सांगितल्यावर आई त्याला तिथेच सोडून जाते. तो खायचा आणि झोपायचा, खायचा आणि झोपायचा, याशिवाय काही करतच नव्हता. एके दिवशी एकनाथ बाबांना वाटलं, आता आपण जाणार तर आपल्या राहिलेल्या रामायणावरची टीका कोण पूर्ण करेल, म्हणून ते जातात, आपल्या सर्व पंडितांना विचारतात, तुम्ही माझ्या राहिलेल्या रामायणावरची टीका पूर्ण कराल का? त्यावेळी ते नाकारतात, ते म्हणतात आम्हाला नाही शक्य होणार. परत ते म्हणतात गावबाला बोलवू आणा. गावबा हा शब्द तोंडातून पडतात, सर्व पंडित हसायला लागतात. सांगितल्याप्रमाणे गावबाला बोलवून आणतात.
आणि गावबाला एकनाथ बाबा म्हणतात की तू राहिलेल्या रामायणावरची टीका पूर्ण करशील का? त्यावेळी गावबा म्हणतो की मी हो, मी करेन. असं म्हणल्याबरोबर सर्व पंडित हसतात. सर्व पंडित म्हणतात याला तर लिहिता वाचता येत नाही, हा काय लिहिल? आणि तो एकनाथ बाबांच्या मस्तकावर त्याने मस्तक ठेवलं. एकनाथ बाबांनी त्यांच्या मस्तकावर हात ठेवला आणि त्याला त्यांच्यावर गुरुकृपा केली आणि त्यांनी राहिलेल्या रामायणावरची टीका पूर्ण केली. माझ्या एकनाथ बाबांनी गावबाला आपल्यासारखं केलं. आपण सारिके करीती तात्काळ. म्हणून ज्ञानोबारे म्हणतात, जे ज्ञान गंगे नहाले, पूर्णता जेवणी ढाले, जे शांतीसी आले पालवनवे. आपल्याला ती ज्ञानगंगा प्राप्त करायची आहे तर काय करावं लागेल? देवाचं नामस्मरण करावं लागेल. देवाचं नामस्मरण करावं लागेल. आपल्याला हा देव आहे, देव आहे, हा देव नाशिवंत आहे. नाशिवंत देव जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. आपल्याला 100 वर्ष आयुष्य आहे, त्यातलं अर्ध जातं झोपण्यात, अर्ध जातं बालपण, म्हातारपण आणि आजारपणात. देवाचं नामस्मरणासाठी काय उरतं? देवे दिला देह भजना गोमटा, देवे दिला देह भजना गोमटा, तोया झाला फाटा बाधिकेचा. आपलं जर कार्य चुकलं, एखादी आपल्याकडून चूक झाली तर आपल्याला 84 लक्ष योनी फिरून यावं लागतं. एक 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 योनी कोटी कोटी फेरा असं फिरवत यावं लागतं. त्यासाठी आपण देवाचं नामस्मरण केलं पाहिजे. जर आपण देवाचं नामस्मरण केलं तर आपल्याला 84 लक्ष योनी फिरून यावं लागणार नाही. आपल्याला परत मनुष्याचा जन्म मिळतो. आपल्याला परत मनुष्याचा जन्म मिळतो. देवानं आपल्या सगळ्याला हे दिलंय. देवाला आपल्याला देवानं डोळे दिलेत, मुख दिले, श्वास घ्यायला नाक दिले, विचार करायला डोकं दिलेत, हात दिलेत, पाय दिलेत, तरी आपण देवाला म्हणतो देवानं मला काय दिलंय. एवढं सगळं देवानं आपल्याला दिलंय तरी आपण देवाला म्हणतो देवानं मला काय दिलंय.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. शंभो हर महादेव. झालेली सेवा पूर्व झालेली सेवा विठ्ठल रुक्मा ज्ञानोबाराया, आई वडिलांचा, तुकोबारायांचा, ज्ञानोबारायांचा, एकनाथ बाबांचा व बाबांच्या चरणी अर्पण करते. मला इथे बोलण्यास संधी दिली त्याबद्दल महाराजांची मी आभारी आहे व माझे गुरुवर्य आळंदी ग्रामातील शांतीब्रह्म बाबा व महाराज यांची व सर्व गुरुजन मंडळ यांची मी आभारी आहे. माझ्या बोबड्यामधून काही वाईट शब्द गेला असेल तर तो माझ्या बुद्धीचा दोष म्हणून मला परत पाठवा. पुंडलिक वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. उपस्थित असणारे आमच्या गावचे काका भाऊ यांची मी आभारी आहे. पुंडलिक वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. संत गाडगेनाथ महाराज की जय. संत सद्गुरु मुकुंद महाराज की जय.
जाते आहे, दिंडीमध्ये सहभागी झालेलं आहे आणि तिनंही या आराध्याचा, त्या दोघी मैत्रिणी आहे, आराध्याचा आदर्श घेतलेला आहे, प्रयत्न तिचा चालला आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. हे बघ, हे करायचं, हे करत आहे.